नमस्कार मित्रांनो, मी मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या वायगाव शंकरपटामध्ये या सरांची जोडी विजय झालेली आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. शुभेच्छा विजय झाल्याबद्दल तुम्हाला. परिचय द्या तुमचा.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सगळ्याचा सुखात जावो. माझं नाव आहे कालिदास रेवनाथ भोयर, पोर्ला, तहसील जिल्हा गडचिरोली, पोस्ट पोर्ला. आपली जोडी मेहनत खूप केलो आणि आमची टीमने खूप मेहनत घेतले बैलाच्या मागं. आमचा बैल थोडा 9 तारखेला गेम होता. 9 तारखेच्या गेम आमच्या बैलाचा थोडा प्रॉब्लेम आल्यामुळे 15 दिवस आम्ही गेम समोर नेऊन बैलाला जमवून मेहनत घेऊन खूप मुलाबाळापेक्षा आपण त्याची काळजी करतो. त्याला खाऊ पण घालतो ना वेळेवर, आंघोळ पाणी सगळी आपली जुपणारी टीम, कातकर, आपले मनोहररावजी यमजलवार, अश्विन भाऊ, आपले नानाजी जांगी सर, आपले विलास भाऊ टाटपलान सर, विलास भाऊ ड्रायव्हर यांचा बहुत सहकार्य आहे. सहकार्य डग्गेवाले आपले पोर्ल्याचे मुरकुटे सर, तमस साहेब, तमस साहेबांनी आमचे बैल बनवून दिले, तमस ड्रायव्हर, त्यांचा पर अभिनंदन आहे आम्हाला आणि पुऱ्या टीमचं अभिनंदन आहे.
बैलांचा परिचय.
बैलाचा परिचय म्हणजे हा मेंढी म्हणून याला ओळखले जाते आणि हा पंजाबवरून घेऊन आणलेला बैल आहे. पंजाबवरून आपण जाऊन बैल घेऊन आणलेला आहोत आणि हा बैल एमपीतून आम्ही घेऊन आणलो. याचं नाव मेंढी म्हणून ठेवलं आहे. याचं नाव ठेवलं आहे खोक्या. खोक्या, खोक्या म्हणजे याचा टोपण नाव आहे. बैल नागोरी बैल आहे तो.
किती खेळ झाले यांचे मग?
या मेंढ्या बैलांचा हा पहिलाच गेम आहे. या खोक्या बैलाचा हा तिसरा गेम आहे. दोन गेम विजय झाला, एक गेम पडला.
कोणत्या पटामध्ये विजय झाला?
देशपूर, देशपूर गडचिरोली जिल्हा आणि वायगावमध्ये दोन गेम हळदच्या पटामध्ये पडला.
कशी मेहनत केली मग आजच्यासाठी?
आजच्यासाठी खूप मेहनत केली आम्ही. कालच बैल आणले, वेळोवेळीच आपले माणसं सहकार्य केले, घरमालक पण सहकार्य केले, याची कमिटी पण चांगला सहकार्य दिले, आश्वासन दिले आपल्याला चांगल्या पद्धतीनं. कमिटीचा पण आभार मानतो.
आणखी कोणते बैल आहेत तुमच्याकडे मग?
आमच्याकडे खोलपाट्या म्हणून बैल आहे. त्या बैलाची वय कमीत कमी 25 ते 26 वर्ष वय आहे. त्याचे 32 खेळापैकी तो 28 गेम विजय झाला आहे. म्हणून त्या बैलाचे पुण्य म्हणून आपण हे जिंकलो ना जोडी. त्या बैलाच्या आपण पाया लागून आलो आज विजय मिळू द्यावा म्हणून.
कोणकोणत्या सुधारणा व्हाव्या वाटतात पटात?
पटामध्ये आता हे खेळण्याच्या बाबतीत सुधारणा म्हणजे वन साइड गेम होतेच नाही का, एक सुधारणा म्हणजे बरोबरीत गेम चालायला पाहिजे होता. बाकी सुधारणा कमिटीवाल्यांनी चांगल्याच केल्या आहेत.
तुमच्या टीमबद्दल काय सांगाल?
आमच्या टीमबद्दल, आमची टीम एक नंबर आहे. टीमला जर आपण जर फक्त दिलो का बापू पट्टी मारून टाका, मी जर नाही राहिलो तरी ते पट्टी मारतात, संपूर्ण काम करतात. सकाळी मालिशला या म्हणला तर एक फोन केला तर मालिश मारायला येतात. बिना पैशांनाच बिचारे सेवा करतात.
आणखी काय सांगाल? आज एवढे मोठे प्रेक्षक बघायला आले आणि आज नवीन वर्षाचा पहिला दिवस, तुम्ही विजयी झाला.
आता सगळ्या प्रेक्षकाला आमचा अभिनंदन आहे. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. असेच खेळ व्हावा आणि आपला नवीन वर्ष धडाडीत चांगला व्हावा आणि आमचे संपूर्ण गेम विजय व्हावा अशी आमच्या टीमची अपेक्षा आहे.
परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
माझे नाव परवीन पुरुषोत्तम राऊत, पोरला. अरे, घरा बसला आहे.
हा, कधीपासून आहात या क्षेत्रात?
या क्षेत्रात मी 3-4 वर्ष झाला पटोच्या क्षेत्रात लागलो. तेव्हाच मी बैल म्हणजे पकवणी माझा काम आहे. मी या जोडीचे 6 महिने कमीत कमी मेहनत केलो. 6 महिने, तेव्हाच मी हिचा खेळ लावलो. मी मसरीच्या पटत नेलो होतो, पण आपला काही बजेट बसलं नाही हिचा, तर आपण तिथून वापस आणलो. मस्ती नाही केलो खेळाची. हे माझी हे आहे अपेक्षा.
किती मेहनत करावी लागते बैलांच्या मागे?
मेहनत पुष्कळ करावा लागते. मुलापेक्षा मेहनत करावा लागते. त्याला खाना पिना, त्याला दाणी लावणं, बहुत काळजी आहे त्याची घेणी. आणि माझा एक म्हणणं आहे का जो ड्रायव्हर आहे तो असं इमानदारीनं खेदावा, फिक्सिंगचे गेम खेळावा नाही, हे माझी अपेक्षा आहे. जो फिक्सिंग करत असेल त्याला जोड्यान नाही का दानीच मारावा.
सुधारणा व्हावं वाटत.
हा, सुधारणा व्हावा हे माझं म्हणणं आहे.
आजची जोडी हाकलताना कसं वाटत होतं मग?
मी जोडी मी आपल्या तालानं म्हणजे मागं राहो, पण त्याला धांदल नाही करत. जो काही करायचा आहे तो शेंड्यावरच.
हो.
हे माझी अपेक्षा आहे.
आतापर्यंत किती बैल हाकलले आहेत पटामध्ये मग?
मी बैल पुष्कळ हाकललो आहे, अशी गिनती नाही आहे. पण मी कधी कधी म्हणजे गेल्या वर्षी माझा असाच गेला एक वर्ष नाही का, बैल नव्हते आपल्याकडे. मी एक वर्ष घरीच बसलो. फक्त एक दोन गेम काढलो, मग घरीच बसलो. हाच पहिला गेम नवीन वर्षाचा माझा पहिला.
जे नवीन मुलं आहेत त्यांना ड्रायव्हर बनायचं आहे, काय लक्षात ठेवावे लागतील, कोणत्या गोष्टी?
लक्षात म्हणजे बैल कसा चालते, का चालते तो पाहावा लागते. बैल कोण्या याच्यात जात आहे का, काट्यावर जात आहे का शिवर जात आहे, तो पहिलं पाहावा लागते. तेव्हाच तो बैल दाणी लावणे म्हणजे त्याला 4-5 पट्टे अशाच जाणं लावा.
आणखी काय सांगाल पटाविषयी?
पटाविषयी बहुत मेहनत आहे. झुपणारे बरोबर पाहिजे, आपली टीम बरोबर पाहिजे, तेव्हा हा असा कारभार जमते, आता जमू शकणार नाही.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आहे का कोणी बोलणार आहे?
हे.
बोलले कोण हे वाले?
पहिला काही नाही, काही नाही करत.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या वायगाव शंकरपटामध्ये जोड विजय झाली त्यांची मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.